नमस्कार, मी राहुल कोळगे. आपण पाहतात RK News Marathi. मी सध्या ज्या स्काय वॉक वरती आहे तो स्काय वॉक शिर्डी सिन्नर महामार्गावरती उभारण्यात आलेला आहे. उभारण्याचं कारण देखील सांगतो. हा येणाऱ्या साई भक्तांच्या दृष्टिकोनातून उभारण्यात आलेला स्काय वॉक आहे, परंतु या स्काय वॉकचा पूर्णतः कुठलाही फायदा जो आहे तो झालेला नाही. कोट्यवधी शासनाचा पैसा जो आहे तो अक्षरशः पाण्यात डुबल्यासारखा आपल्याला दिसून येतो. या ठिकाणी आपण जर बघितलं तर या स्कायवॉकची परिस्थिती आपल्याला तळीरामांचा अड्डा झाल्याचं आपल्याला दिसून येईल. या ठिकाणी जर बघितलं तर नशेखोर जे आहे, आपण जर बघितलं तर नशेखोर जे आहे ते या ठिकाणी येऊन या ठिकाणी मद्यपान करतात. अनेक जे व्यसन आहे ते व्यसन या ठिकाणी करतात आणि हा स्कायवॉक नशेचा एक अड्डा बनलेला आहे. हा स्कायवॉक नशे नशेखोरांसाठी आश्रय झालेला आहे. पोलीस प्रशासन जे आहे, शिर्डी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत हा सर्व परिसर येतो, परंतु या ठिकाणी कुठलीही कारवाई झाल्याचं अद्यापही आपल्या निदर्शनास आलेलं नाही. परंतु या ठिकाणाहून या स्कायवॉक वरती बसून नशेखोर नशेमध्ये मद्यधुंद होऊन अस्ताव्यस्त झालेले बघायला मिळतात आणि या ठिकाणी नंतर त्यांच्या भांडण भांडण देखील होतं, हाणामाऱ्या होतात. अनेक जे आहे या ठिकाणाहून पुलाखालून विद्यार्थी असेल, महिला असतील, या ठिकाणी प्रवास करताना हे मद्यखोर जे आहे ते त्या महिलांना आपल्या ज्या दारूच्या बाटल्यामधून दारू पितात त्या बाटल्यां बाटल्यांचे झाकणं जे आहे ते या ठिकाणी त्या महिलांवरती भिरकवण्याचे प्रकार जे आहे ते आपल्या माहितीप्रमाणे ऐक ऐकण्यास मिळाले आहे. तर आपण जर बघितलं तर या ठिकाणी मद्यखोर जे आहेत त्यांनी या ठिकाणी कशा प्रकारे धुडगूस घातलेला आहे. मद्याच्या त्या बाटल्या या ठिकाणी फोडले फोडलेल्या आपल्याला पण येतात. या ठिकाणी सर्वत्र काचा काचा दिसून येत आहेत. हे जो प्रकार आहे हा सावळीविहीर खुर्द या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये हा प्रकार झालेला आहे आणि प्रशासन यावर कुठलीही आता अद्यापपर्यंत कारवाई केलेल्याचं निदर्शनास आलेलं नाही. या ठिकाणचे जे ग्रामस्थ आहेत त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी प्रशासनानं कारवाई केली पाहिजे.
मी अशोक श्रीपतराव जमदडे, माजी सरपंच, ग्रामपंचायत सावळीविहीर खुर्द. हा जो स्कायवॉक झाला, हा ज्या पालखी मार्ग जो येतो आहे एकशे साठ नॅशनल हायवे एकशे साठच्या मधून, तर त्या पालखी मार्गात पुढं हायवेला मोठा पूल होत असल्यामुळं, ओव्हरब्रिज होत असल्यामुळं हा पालखी मार्ग दिशा बदलण्यासाठी, म्हणजे द उत्तर बाजूने जे येणाऱ्या पालख्या आहेत त्या दक्षिण बाजूने पास करण्यासाठी हा ओव्हरब्रिज बांधलेला आहे. इथून या याच्यावर या मार्गावरून पालखी आपला रस्ता बदलतील, जेणेकरून येणाऱ्या साधनांना, या रोडला जाणाऱ्या साधनांना त्याचा त्रास होणार नाही, या उद्देशाने हा पूल बांधलेला आहे.
परंतु तो फायदेशीर ठरलाय का?
परंतु परंतु हा जो पूल आहे हा तांत्रिकदृष्ट्या अजिबात फायदेशीर ठरणार नाही आहे, कारण इतक्या दुरून दोन दोनशे तीनशे किलोमीटरवरून येणाऱ्या पायी पालख्या ह्या काही या पुलवर पुलावर चढून खाली उतरणार नाही, तर त्या आहे त्या रस्त्याने धोपट जातील. म्हणजे या मा रस्त्याचा कुठलाही, या ओव्हरब्रिजचा कुठलाही फायदा या पालखी मार्गाला किंवा भक्तांना होणार नाही, हे स्पष्ट दिसत आहे.
सध्या या
पालख्या पालख्या ज्या येत आहेत मुंबईकडून असेल किंवा गुजरातकडून असेल, तर त्या ह्या रोडच्या उत्तर बाजूकडून येत आहेत, परंतु त्यांना परत दक्षिण बाजूला उतरण्यासाठी किंवा रोड दक्षिण बाजूच्या ला पास करण्यासाठी हा स्कायवॉक उभारलेला आहे.
सध्या या स्कायवॉकची काय परिस्थिती आहे? या ठिकाणी बाटल्या दिसून येतात.
हो हो परिस्थितीच अशी आहे का इथं काही लोकवस्ती वगैरे नाही आहे आणि इथं राहण्याची किंवा व्यवस्थित जागेची सोय झाली, त्यामुळं नशा नशा करणारे सगळेच लोक किंवा इतर गुन्हेगार यांना लपण्यासाठी इथं फक्त जागा झालेली आहे. ते येतात, रात्री इथं थांबतात. मोटरसायकल येण्यासाठी सुद्धा रॅम्प असल्यामुळं त्या गाड्या सुद्धा डायरेक्ट वरती राहतात, इथंच झोपतात, इथंच गुन्हेगारीचं प्रमाण वाढत आहे या याच्यामुळं याच्यामुळं निश्चित गावाला किंवा प्रवाशाला इथं याचा त्रास होणार आहे. परंतु शासनाचा जो खर्च आहे तो कोट्यावधी रुपयाचा खर्च या रस्त्यासाठी होतो आहे, परंतु त्याचा फायदा एक रुपयाही होणार नाही, परंतु लाखो रुपये याच्यासाठी शासनाच्या पाण्यात गेलेले आहेत, वाया गेलेले आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे.
हा हा नाशिक शिर्डी रोड आहे आणि हा भाग सावळी खुर्द परिसरामध्ये मोडतो. या ठिकाणी साई भक्ता पालखी मार्ग शासनाने बनवलेला आहे आणि त्यासाठी त्यांनी डायव्हर्शन म्हणून हा एक ब्रिज या ठिकाणी उभारलेला आहे आणि तो अनेक दिवसापासून ओसाड पडल्यामुळे या ठिकाणी अनेक गुन्हेगार, मद्यपी, त्यानंतर गांजाडी अशा अनेक लोकांचा हा हे माहेरघर बनलेला आहे. या ठिकाणी अनेक अनेक पोलिसांचे या ठिकाणी वाहन जातात, परंतु रोडून खालून गेल्यामुळे वर सहसा कुणाचं लक्ष जात नाही. त्याच्यामुळे रात्री अपरात्री या ठिकाणी गुन्हेगार गुन्हेगार आश्रय घेतात आणि या ठिकाणाहून ज्या मुली जातात, महिला जातात, त्यांच्यावर दारू पिल्यानंतर जे झाकणे आहेत ते त्यांच्यावर भिरकावले जातात. असे अनेक प्रकार या ठिकाणी घडलेले आहेत.
अद्याप तरी कारवाई शून्य झाल्याचं निदर्शनास आलं आहे. RK News Marathi साठी राहुल कोळगे, सावळीविहीर, अहिल्यानगर.